हा बे, एवढंच नाही ते येड.
माझा मोबाईल घेतला का?
हा, घेतलंय.
चला आता पडशाल.
पडत नाही, चला चला. हे बघा, मॅडमचा ॲडसेन्स पिन आलाय आणि याच्यासाठी आम्ही 3 वर्ष मेहनत केली, 3 वर्ष.
चला चला.
मॅडम, घेता का? घ्या, चला. ओके, हे द्या हो, हे द्या हो, हे Google AdSense.
हॅलो.
घे लवकर, चल, काय घ्यायचं ते?
काय काय घेऊ?
काय पण घे स्वीट. घे बघ, एवढे स्वीट आहेत, घे ना का तुला काय घ्यायचं तर घे.
कैसा है भैया?
अरे बाळा, पेढे घे ना ग.
पेड़ा कैसा है? दे दो एक.
लय खुश आहे आज. हम्म?
सोनीचा फोन आला होता.
अर्धा किलो घे ना. हम्म? सोनू, अर्धा किलो घे.
हाफ केजी दीजिए, हाफ केजी.
काय मजा हातामध्ये. हम्म? तर मॅडम आमची आज लय खुश आहे. सोना, खुश काय ग? अरे बाबा रे बाबा, लाजू नको, लाजू नको, लाजू नको. Google AdSense pin अशा पद्धतीने मॅडमचा आलेला आहे आणि मॅडमनी पेढ्याचा बॉक्स पण आणलाय. थांबा, आणि मी रिवर्स जात आहे. पडलो बिडलो तर दात बीत माझ्या घशात जायचे.
एवढं काही नाही. अहो तुम्ही काय, तुम्हाला काय सांगू मी, तुमच्याशी किती भांडणं केले मी ह्याच्यासाठी. आ किती
ते मोबाईल स्विच हे कर, नंतर उचल, नंतर उचल, चल.
किती किती सहले ना, किती मेहनत घेतली मी आणि खुश आणि आनंद अश्रू आणि याचे पण अश्रू, माझ्या मेहनतीचं फळ आलेलं आहे.
आपल्या मेहनतीचं कंबरड्यात लात घातल्यावर समजल का?
बघा बघा, असे बोलतात हे बघा आता कंबरड्यात बिंबरड्यात लाथ घालतात.
हा? शिकवलं कोणी? शिकवलं कोणी?
हो, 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 हो.
एवढं.
हे बघ.
आणि अजून तुम्हाला सांगू का, 1 लाख हे टॉवेल बिवेल दिसत इकडे. आणि अजून एक
ओके.
आणि आजच 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत.
तर ओमा थांब ना ओमा. अरे Google AdSense पण तुला माहिती आहे काय असते येडे? हा.
तर thank you so much, thank you, thank you, thank you सगळ्यांना. आणि खूप सपोर्ट केला तुम्ही. मी तर खाली बसते हा. जरा माझं मनोगत व्यक्त करते मी थोडस.
ठीक आहे, बसा बसा बसा.
मी ना काम करत होते.
हा मशीन काय सुटणार नाही मॅडमला, का तर त्याच्यामुळे तिचे 1 लाख झालेले आहेत. आणि ही मशीन आमची लक्ष्मी आहे
हा आणि हा ह्याच्यामुळं
आणि ही मशीन आम्ही कुणालाही देऊ शकत नाही.
हा.
तुम्ही 2 लाख म्हणा, 5 लाख म्हणा, 10 लाख म्हणा, संपला विषय. आमची सुरुवात ह्या मशीनने केली, त्याच्यामुळे आम्ही ही मशीन लक्ष्मी आमची.
पहिले तर सगळ्यांना thank you. आणि अजून एक सांगायचं आहे की जे म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ वगैरे काढत होते ना, बऱ्याच जणांनी मला खूप नावं ठेवलेली आहेत, है ना? खूप म्हणजे खूप खूप, काय सांगायचं तुम्हाला आता, इतकी मेहनत केली ना म्हणजे.
आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपलेच जवळचे जास्त असतात, बाकीचे ठेवतात, ठीक आहे, समजू शकतो आपण, पण जवळचे पण ठेवतात.
हा, तर असू द्या, याबद्दल आपण नंतर बोलूया, जाऊ द्या. आजचा आपला आनंदाचा दिवस आहे. तर हे जे ॲडसेन्स पिन आहे ना, ह्याच्यासाठी ना मला इतका वेळ लागला ना, इतकं स्ट्रगल, इतकी मेहनत घ्यावी लागली ना, म्हणजे माझे 1 लाख सबस्क्रायबर होत आले होते तरी पण हे आलं नव्हतं. याच्यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे कितीतरी वेळा. म्हणजे रिजेक्ट काय झालं होतं ना, प्रॉब्लेम क्रिएट झाला होता ना ऍड्रेसमुळं, हे झालं होतं सगळ्या गोष्टी.
हा ऍड्रेस वरती येत नव्हता पिन.
आणि माझ्या त्या दुसऱ्या चॅनलवरच आहे हे, आणि त्यावरती माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि ते 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावरती आजच, म्हणजे
आजच दोन्ही पण गुड न्यूज आजच भेटल्या.
आजच भेटलेले आहे. म्हणजे 1 लाख सबस्क्रायबर पण पूर्ण झाले आणि हा पिन पण आलेला आहे. म्हणजे याची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत होतो. तुम्हाला माहिती आहे, जे कोणी आता युट्यूबवर व्हिडिओ बनवतात त्यांना माहिती आहे याचं महत्व काय.
महत्व काय आहे ते.
कारण की कसं आहे, नाही सांगू शकत. हा फक्त दिसायला एक कागद आहे, म्हणजे सगळ्यांसाठी काय वाटतं की हा काय विशेष आहे यामध्ये, पण हा कागद नाही, एवढ्या मेहनतीचं फळ आहे हे आपलं.
आणि हे पार्सल येतं कुठून? युके वरून.
एवढ्या लांबून आलेला आहे हे, आणि त्यावरती माझे 1 लाख सबस्क्रायबर वगैरे पूर्ण झालेले आहे. तर आता इथून पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझी युट्यूबची जर्नी कशी स्टार्ट केली, मला म्हणजे काय नॉलेज होतं काय नाही होतं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे मला कुठले कुठले प्रॉब्लेम्स फेस करावे लागले. त्यानंतर तो बॉक्स दे बाळा इकडे. तर मी ना हे करत बसले होते, प्लेटचं प्रोडक्शन काढत बसले होते. आणि आज मला माहिती आहे की आज माझे कंप्लीट होणारच होते. आजचा दिवस आहे शनिवार, तारीख किती आहे आजची?
21st.
21 आहे.
21.
21 आहे की 20 आहे?
21 आहे.
हा, तर मला माहिती होतं कम्प्लीट होणार आहे, पण मला हे माहिती नव्हतं की हा पिन एवढ्या लवकर येणार आहे म्हणून. ह्याची खूप वाट बघत होतो आम्ही आहे, पण खूप त्यासाठी धडपडत होते माझे मिस्टर. त्यांनी पण बरीचशी साथ दिली मला. थोडेसे आमचे वादावाद झाले, पण दिली, बऱ्यापैकी साथ दिली. थोडेसे म्हणजे बरेचसे वादावाद झाले.
मग शेवटी मीच कष्ट घे, म्हणजे मीच पर्याय काढला की नाही?
हा, ह्याच्यासाठी त्यांनी मेहनत केली आहे.
हा,
आणि जे व्हिडिओ वगैरे जे काय अपलोड करते
ती तुझीच मेहनत आहे सर्व.
ती <laughs> माझी मेहनत आहे.
ॲग्री ॲग्री.
तर मी
पण मेन मेन मेहनत मीच केली की नाही?
हा, मेन मेहनत तुम्ही केली.
हो.
आणि तर हे पेढे आणलेले आहेत मी.
तुम्ही जर असते तर तुम्हाला पण दिले असते.
तरी घ्या, सगळ्यांनी घ्या. अजून हा बॉक्स ओपन केलेला नाहीये, स्वामींच्या समोर ठेवायचा आहे, हे पण ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता आपला प्ले बटन पण येणारच आहे त्याच्यावरती, तेव्हा मग आम्ही केक कट करू. तर हे आता आणलेले आहेत, आम्ही स्वामींना दाखवूया, त्यानंतर मग वाटू. म्हणजे आजूबाजूच्या बऱ्याच सगळ्या लोकांनी खूप सपोर्ट केलेला आहे मला ह्यासाठी. तर तुम्ही सगळे पण पेढे घ्या आणि thank you so much तुम्हा सगळ्यांचं याच्यासाठी. Thank you.